Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मुकुंदनगर येथील दर्गा दायरा येथे सुशोभीकरण व कब्रस्तानचे संरक्षण भिंतीच्या कामाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न. सुशोभीकरण व कब्रस्तानचे संरक्षण भिंतीच्या कामासाठी 1 कोटीचा निधी उपलब्ध. शहर विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त करता आला. त्यातून शहरातील मूलभूत सुविधांसह प्रभागातील महत्त्वाची कामे मार्गी लावता आली, याचे समाधान आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून प्रभागातील सर्व नगरसेवक आणि मी हजरत पीर सरकार शाह शरीफ दर्गा दायरा सुशोभीकरण आणि कब्रस्तानच्या संरक्षण भिंत उभी करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी करत होतो. त्याला आता मंजुरी मिळाली असून लवकरच हे काम पूर्ण होणार आहे. ज्या परिसरात विकास कामे होतात त्या भागात नागरी वसाहती वाढत असतात. यासाठी शहराच्या सर्वच भागात विकासाच्या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. टप्प्याटप्प्याने ही सर्वच विकास कामे मार्गी लावली जातील, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. मुकुंदनगर येथील हजरत पीर सरकार शाह शरीफ दर्गा दायरा येथे कब्रस्तानची संरक्षण भिंतीच्या व सुशोभीकरणाच्या कामाचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक नज्जू पैलवान, माजी नगरसेवक समद खान, माजी नगरसेवक आसिफ सुलतान, माजी नगरसेवक खान बाबा, सामाजिक कार्यकर्ते फारुख शेख, माजी नगरसेविका नसीम शेख, साबीर शेख, ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार, नजाम जिया शेख, नजामा जिया शेख, समीर सय्यद, आतामिया सय्यद, साबीर शेख, फैजल सय्यद, अझर सय्यद आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट हाफिज जहागीरदार यांनी केलेल्या अनेक दिवसांचा प्रलंबित प्रश्न होता. तसेच अनेक दिवसांपासून या कब्रस्तानसाठी माजी नगरसेवक नज्जू पैलवान यांनी आमदारांकडे वारंवार पाठपुरावा करून आज ते काम अस्तित्वात आणले. आमदार संग्राम जगताप आणि नज्जू पैलवान यांचे आभार मानले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Shah Sharif दर्गा परिसरामध्ये आज या परिसराला लागूनच असणारी एक स्मशानभूमी या कब्रस्तानकरता शासनाच्या माध्यमातून 80 लाख रुपये या ठिकाणी उपलब्ध झाले होते आणि त्याचं देखील काम आता आज त्याचा भूमिपूजन सोहळा आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि नगर शहराचा असणारं हे एक मुकुंदनगर उपनगर, या उपनगरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आज जवळपास अंदाजे रक्कम असणारे 10-11 कोटी रुपयाचा निधी इथं उपलब्ध झालेला आहे. या भागाचे नगरसेवक सन्मान्य समदभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळी असतील, ह्या सर्व कामांकरता सातत्याने प्रयत्नशील असतात, पाठपुरावा असतो. आणि ह्या कब्रस्तानच्या निधीकरता देखील सर्वच विश्वस्त मंडळी असतील, या विश्वस्त मंडळीमध्ये अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ नगरसेवक नज्जू पैलवान असतील, त्यांचे सर्व विश्वस्त मंडळ असेल, यांचा देखील सातत्याने आमचा सर्वांचा पाठपुरावा चालू होता. आणि त्याच्याकरता शासनाच्या माध्यमातून एक मोठा निधी उपलब्ध झाल्यामुळं निश्चित नागरिकांनी एक चांगलं समाधान व्यक्त केलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक संपूर्ण जसं नगरच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये आज रस्त्यांचं एक कॉन्क्रीटचं जसं जाळं निर्माण होतं आहे, तर तशाच प्रकारे ह्या भागामध्ये देखील आता शासनाकडं एक कॉन्क्रीट करण्याचा प्रस्ताव हा देखील या ठिकाणी आम्ही पाठपुरावा सुरू आहे.
आज 9 मार्च से संग्राम जगताप इनके हाथ से यहाँ के कब्रिस्तान का उद्घाटन हो गया, वाल का उद्घाटन, और उन्होंने पानी भी करे सब पूरी। इस तरीके से उन्होंने बहुत से बातें करे संग्राम जगताप ने सब चीज़ें के वास्ते उन्होंने बोले कि हम वो पूरा करके देंगे आज़ाद दादा के वास्ते। इस वास्ते उन्होंने जो शब्द दिए वो शब्द वो इंशाअल्लाह पालने वाले। और जो कब्रिस्तान की जो भी दिशा हो गई थी वो पूरा उन्होंने पालन करके वाल की मंजूरी दी दी है। वाल का काम आज से चालू हो गया यहाँ का दरगाह दायरा कब्रिस्तान का। इस तरीके से बाकी नगर सेवक भी लोग आए थे यहाँ पर, पूरे दायरे के लोग थे।
हजरत पीर सरकार शाह शरीफ दर्गा कब्रस्तानच्या संरक्षण भिंतीचा आज शुभारंभ माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून संस्थेची या ट्रस्टची मागणी होती. या पूर्वी या कब्रस्तानला संरक्षण भिंत नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत होत्या. त्याचा पाठपुरावा आम्ही माननीय संग्राम भैया जगताप यांच्याकडे केला आणि त्यांनी आपल्या निधीतून जवळपास 80 लाख रुपये या कब्रस्तानसाठी निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी हजरत पीर सरकार शाह शरीफचा ट्रस्टी म्हणून आणि गावकऱ्यातर्फे माननीय संग्राम भैया जगताप यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या कब्रस्तानला जो निधी उपलब्ध करून दिला त्याबद्दलही त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसंच यापुढील काळातसुद्धा संग्राम भैया जगताप यांनी या दर्ग्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते करून देतील अशी आशा बाळगतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.